मित्रांनो, आता तुम्हाला मी जो व्हिडिओ दाखवणार आहे तो पाहून तुमचे हृदय पिळवटून निघेल, तुमचे मन बर्फासारखे गोठून जाईल, कदाचित तुमच्या तोंडातून शब्दही बाहेर पडणार नाही आणि तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचाराल की खरंच आपण या देशासाठी आपलं कर्तव्य बजावत आहोत का? पण त्याआधी हा व्हिडिओ बघा.
उठ जा. ओय, उठ, ड्युटी होगी, उठ.
मित्रांनो, हा व्हिडिओ आहे बर्फाच्छादित प्रदेशात कडाक्याच्या थंडीतला, जिथे तापमान शून्याच्या खाली आहे, जिथे श्वास घ्यायलाही त्रास होतो, तिथे हा सैनिक पहाटे उठतो. कुठलेही कारण नाही, कुठलीही सबब नाही, फक्त एकच ध्येय, देशसेवा. आणि आपण इथे सुरक्षित घरात निर्धास्त झोपलेले आणि कर्तव्य विसरलेले नागरिक. आपले नेते एकमेकांवर चिखलफेक करतात, निवडणुका आल्या की पक्ष बदलतात. एका बाजूला प्राण तळ हातावर घेऊन सीमेवर उभा असलेला सैनिक आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीचे वस्त्रहरण करणारे बेजबाबदार पुढारी आणि मौन बाळगणारे नागरिक. हा व्हिडिओ पाहून तुमचे मन हिलावले नसेल तर तुमच्या संवेदनाही त्या व्हिडिओमधील बर्फाप्रमाणे गोठल्या आहेत असेच म्हणावे लागेल. भारतीय जवानाच्या या देशसेवेला आमचा सॉलिड सलाम.